शिंदे गटाच्या वतीनं ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या विरोधात आंदोलन शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं अमरावतीच्या पंचवटी चौकात था। ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या विरोधात आंदोलन यावेळी आमदार नितीन देशमुख यांचा पुतळा जाळण्यात आला आमदार नितीन देशमुख यांनी काल अमरावतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट आक्रमक झाली असून आमदार नितीन देशमुख यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे जय महाराष्ट्र काल अमरावती जिल्ह्यामध्ये जी उबाडा गटाची सभा झालेली आहे त्यामध्ये बाळापूरचा आमदार नितीन देशमुख यांनी एकनाथजी साहेबांबद्दल जे वक्तव्य वे केलेलं आहे की भगव्याच्या आळमध्ये सैतान आहे म्हणून भगव्याच्या आळमध्ये सैतान कोण होतं हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे ज्यावेळी यांनी काँग्रेसच्या हाती लाचारी पत्कारून शिवसेना त्यांना सोपवली त्यावेळेला आपण सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे की सैतान कोण आहे काँग्रेसला तुम्ही शिवसेना जेव्हा दत्तक दिली होती जेव्हा शिवसेनेला विकलं होतं त्यावेळेला तुम्ही गद्दारी जेव्हा आमच्या साहेबांना म्हणता तर आमच्या साहेबांनी शिवसेनेचा धनुष्यबाण वाचवण्यासाठी आणि भगवा वाचवण्यासाठी हे पाऊल उचलत ते ज्याच्यासाठी तुम्ही सैतानी करायसाठी आम्हाला मजबूर केलं कारण आज जर आम्ही वा, हिंदुत्व वाचवण्याचा आणि भगवा वाचवण्याचा प्रयत्न करतोय तो कुठेतरी आम्ही आमच्या हितासाठी आणि आमच्या येणाऱ्या भविष्यासाठी लढतोय आणि तुम्ही असे फालतूचे वक्तव्य जेव्हा करता यामध्ये तुमची लायकी तिथे माहिती पडते तुम्ही स्वतःमध्ये चर्चेमध्ये राहण्यासाठी या प्रकारचं वक्तव्य करताय स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी या प्रकारचं वक्तव्य करताय कारण तुम्हाला माहिती आहे की शिंदेसाहेबांचं नाव जर तुम्ही घासलं तर तिथे कुठेतरी तुम्हाला मोठेपणा मिळेल पण हे होणार नाही कारण महाराष्ट्राच्या जनतेने बघितलेलं आहे सगळ्यात जास्त कुत्रे हे कोणत्या पक्षात भरलेले आहेत आणि सगळ्यात जास्त कुत्री हे कोणत्या

की बाबा सैतान कोणाला म्हणतात सैतान कोणाला म्हणतात हे त्याला कळायला पाहिजे जेव्हा साहेबांनी धनुष्यबाण आणि बाळासाहेबांची शिवसेना वाचवायसाठी उठाव केला होता हा सगळ्यात पहिलं साहेबांसोबत सुरतला गेला होता पण याला जेव्हा माहीत झालं की बाबा तिथं पैसे मिळत नाहीत म्हणून हा तिथून वापस आला आणि इकडे मी उद्धव साहेबांसोबत आहे म्हणून त्यांनी इथं माहिती दिली आणि हा उद्धव साहेबांची शाबासकी मिळवण्यासाठी आणि पुढे पण तिकीट भेटावं आणि आपल्याला कुठंतरी आपण सेट राहिलो पाहिजे त्याकरिता हा आमच्या शिंदेसाहेबांच्याबद्दल उलट सुलत बोलत राहते आमचं यांना आणि आहे शिंदे साहेबांच्या विरुद्ध यानंतर जर बोलले आणि इथं सभा घेऊन महिलांचा अपमान करायची ही यांची सवय आहे आमच्याकडे महिलांचा कोणी अपमान करत नाही कोणी काही करत नाही सैतान यांच्याकडे सगळे आहेत यांनी तुम्ही पाहिलं असाल यांना अमरावती जिल्ह्यामध्ये येऊन हे आमच्या नेत्यांना सैतान म्हणतात यांचेच नेते सैतान हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे काय वक्तव्य केलं की भगव्या दुपट्ट्याच्या आळ सैतान असा शब्द वापरला सैतान खरे हे आहेत एका महिला खासदारांना ओळख नेला यांच्या नेत्यांनी पोलिसांच्या माध्यमातून सगळं महाराष्ट्राने भारताने पाहिलेलं आहे सैतान यांचे नेते आहेत आमचा नेता हा सर्व जनतेसाठी काम करणारा नेता आहे म्हणून आम्ही याचा आज निषेध केला mm <laughs>